अंधबंधू त्यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमच्या जीवनात देखील जसा रोज सूर्य उगवतो आणि रात्र संपून उजेड जसा होतो प्रत्येकाच्या जीवनात, तसा तुमच्या जीवनात देखील अद्भुत असा एखादा चमत्कार घडू दे, एखादा तुमचं काहीतरी पुरुषार्थ तुमच्या मागे लागू दे आणि तुमच्या देखील काय तुमचे दुःख आहे, तुमची काय परिस्थिती जी आहे ती बदलून जाऊ दे, अशी मी दत्तगुरुचरणी प्रार्थना करतो. आणि आज गुरुपौर्णिमा म्हणजे आषाढ महिन्याची आषाढ शुद्ध पौर्णिमा असं म्हणतात. आजच्या दिवशी महर्षी व्यासांचा जन्म झाला आहे. ज्याप्रमाणे आपण अंधारामध्ये एखादा दिवा पेटवला की उजेड होतो, तसं तुमच्या जीवनात देखील एखादा उजेड होऊ दे, अशी मी दत्तगुरु चरणी प्रार्थना करतो आणि अशीच सेवा आम्हाला प्रतिवर्षी करण्याची संधी मिळू दे, अशी देवाकडे प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ.